अतिशय महत्त्वाची बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भात. मी 3 दिवस आणखीन मुदतवाढ करून द्यायला तयार आहे. 24 डिसेंबरपर्यंत होत नसेल तर तुम्ही 29 डिसेंबरपर्यंत आरक्षण द्या. विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट हा घालू नका. आज अधिवेशन सुरू आहे, याच अधिवेशनात हा कायदा पारित करा. मात्र 24 डिसेंबर नंतर आम्ही ऐकणार नाही. आंदोलनाची पुढची दिशा ही नक्कीच ठरेल. तुम्ही जनगणना करा किंवा मग टक्केवारी वाढून द्या, मात्र मराठ्यांना ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण हवं आहे, असं स्पष्ट मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
दादा, मला सांगा की आता जी आहे ती अंतिम मुदत 24 तारीख जी आहे ती संपत आलेली आहे. असं वाटतं का तुम्हाला 24 तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी शक्य म्हणून आरक्षण मिळेल म्हणून?
नाही शक्य आहे म्हणूनच त्यांच्या तज्ज्ञांनी वेळ घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं हे दोन दोन प्रतिनिधी मंत्री महोदय पाठवले होते. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी तज्ज्ञसुद्धा आणले होते, ज्यांना कायद्याचं पूर्ण अभ्यास आहे आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसतं हे सुद्धा तज्ज्ञ त्यांनी आणले होते. आयोगाचे अध्यक्षसुद्धा आणले होते. यापेक्षा दुसरं कोणी असू शकत नाही राज्यात. त्यांनी 24 डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात होतं आहे, करता येते, फक्त 24 डिसेंबरपर्यंत 2 महिन्याचा वेळ द्या दिला. आता काय आवश्यकता नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची. तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा, हेच 29 ऑगस्टपर्यंत वाढ, 29 डिसेंबरपर्यंत वाढवा, काय अडचण नाही आहे. तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका. आता आम्ही नाही ऐकणार, मग आम्हाला नाविलाजानं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे. तुम्ही याचीच वाढवा, विशेष अधिवेशन बोलवण्याची आवश्यकताच काय?
म्हणजे अजून तुम्ही किती दिवस द्यायला तयार आहेत?
हो, याचीच मुदत वाढवा तुम्ही.
किती दिवस द्यायला तयार?
आम्ही एक दिवसही देत नाहीत, पण तुम्ही याचे 24 डिसेंबरपर्यंत तुम्हाला बनवायचं आहे तर तुमचं अधिवेशन 22ला का 19ला संपत आहे माहीत नाही आहे, त्याची तारीख तुमच्या तारखेचा तुमच्यापाशीच गोळ आहे. त्यामुळं तुम्ही 24 डिसेंबरला आम्हाला देताय तर तुम्ही ते आणखीन 1-2 दिवस जास्त वाढवा, 28 29पर्यंत ठेवा, पण तुम्ही ते या 24च्या आतच करा. विशेष अधिवेशन बोलण्याचा घाट घालू नका विनाकारण.